डांगुर्णे गावाजवळ लग्नाचे वऱ्हाड घेऊन जाणारी खासगी बस पेटून खाक, लग्नवऱ्हाड सुखरूप. धुळे दिनांक फेब्रुवारी एकोणीस रोजी खाजगी कंपनीच्या धावत्या ट्रॅव्हल्स बसला आग लागून ती जळून खाक झाल्याची घटना बुधवारी पहाटे शिंदखेडा तालुक्यातील डांगुर्णे गावाजवळ घडली. ट्रॅव्हल्स चालकाच्या प्रसंगावधानामुळे बसमधील प्रवाशांना बाहेर काढण्यात यश आले. धावत्या ट्रॅव्हल्स बसला अचानक आग लागून ती जळून खाक झाल्याची घटना बुधवारी पहाटे डांगुर्णे गावाजवळ घडली. सिद्धी कंपनीची लक्झरी बस क्रमांक एम एच बारा एक्यू त्रेचाळीसशे पंचेचाळीस वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथून सोनगीर मार्गे शहादा येथे लग्नाचे वराती वऱ्हाड घेऊन जात होती. ही बस पहाटे सहा वाजेचा सुमारास डांगुर्णे परिसरात आली तेव्हा ट्रॅव्हल्स चालकाला कॅबिनमध्ये शॉर्ट सर्किट होत असल्याचे लक्षात येताच गाडी रस्त्याच्या बाजूला लावून ट्रॅव्हल्समध्ये असलेल्या प्रवाशांना तातडीने बस खाली उतरवले असता काही वेळातच बसला आग लागली. आग लागली तेव्हा बसमधील सोळा ते सतरा प्रवासी झोपेत होते. सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर थोड्याच वेळात बसने मोठा पेट घेतल्याने बस आगीत जाळून खाक झाली. डांगुर्णे ग्रामस्थांना संबंधित घटनेची माहिती मिळताच आग लागलेल्या बसकडे ग्रामस्थांनी धाव घेतली. शिंदखेडा पोलिसांना घटनेची माहिती मिळताच तर घटनेस्थळी दाखल झाले. शिंदखेडा, दोंडाईचा व धुळे येथील अग्निशामक बबांनी आग आटोपात आणण्यासाठी प्रयत्न केले. मात्र त्याआधीच ट्रॅव्हल्स पूर्णपणे जळून खाक झाले होते. काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. शिंदखेडा पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी ट्रॅव्हल्स मालक मानस नितीन गोळे यांचा माहितीनुसार शिंदखेडा पोलिसात या प्रकरणाची नोंद करण्यात आली असून अधिक तपास शिंदखेडा पोलीस करत आहे. सोनी न्यूजसाठी पप्पू अन्सारी, धुळे.